मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार, आमचे संघटक मानसिंग पवार, आमच्या वतीने काल एक घटना मला समजली. मी आमरण उपोषण गेल्या चार दिवसांनी आमरण उपोषण करत असताना रात्री मी दवाखान्यातून आठ वाजता घरी गेल्यानंतर मला घटना समजली की परभणी जिल्ह्यामध्ये सोनपेठ या ठिकाणी अकरा वर्षाच्या बंजारा समाजाच्या मुलीवर अत्याचार करून तिला ठार मारण्याच्या बेतामध्ये नराधम होता आणि त्या नराधमाला तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि काय झालं समाजामध्ये? बंजारा समाज नाही, समाजाच्या प्रत्येक घटना अशा अन्याय अत्याचार होत आहेत. मुलगी कुठे समाजाला महत्व नाही, मात्र लहान लहान मुलीला देखील नराधम सोडत नाहीत. देशी दरंदे जास्त नराधम, त्यांना वय कळत नाही, त्यांना किती वर्षाचं लेकरू कळत नाही. म्हणून अशा नराधमाला तात्काळ फाशी शिक्षा झाली पाहिजे. बहुजन विकास अभियान येत्या सोमवारी परभणी जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देखील देणार आहे. की परभणीच्या जिल्हाध्यक्षांना आमच्या बहुजन विकास अभियान जिल्हाध्यक्ष सांगितले संदीप सोरटे यांनी सांगितलं मी की तात्काळ परभणी येथे जाऊन आपण या प्रकरणी ठरावापर्यंत विविध असे आंदोलन करून त्या मुलीच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. त्या मुलीचं जे शिक्षणापुढचा खर्च आहे ते शासनाने सारलं सारलं पाहिजे. मुलीची बदनामी झाली, त्या मुलीला आयुष्यातून उठवून येणार मला तात्काळ काही होणार कारवाई पण बहुजन विकास अभियान कदापि रद्द राहणार नाही. कारण बहुजन विकास अभियान बहुजनांचं आहे, सर्व धर्माचं आहे. कोणत्याही जातीवर अन्याय त्याने झाला तर बहुजन विकास अभियान कदापि गेल्या तीस वर्षापासून गप्प राहणार नाही, पुढे देखील गप्प राहणार नाही. या घटनेचा आम्ही जाहीर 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 निंदा करतो. जय हिंद, जय भीम, जय संविधान.